नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी 2025-26साठी आपण सामान्य ज्ञान यामधील विज्ञानमधील जीवनसत्व, स्रोत व त्या अभावी होणारे रोग हा पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या अनुषंगानं लॉ सीईटीसाठी प्रश्न विचारले जातात, ठीक आहे. त्यामुळं हा पॉईंट आपण हा घटक या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्याचबरोबर बघा, मॉक टेस्ट आपण 100 रुपयेमध्ये देतो आहे, एकूण 5 मॉक टेस्ट देतो आहे, ठीक आहे. बघा, ए जीवनसत्व अ रेटिनॉल. तर हे रेटिनॉल जे जीवनसत्व आहे, अजीवनसत्व, तर ते कशातनं मिळतं? तर गाजर, टोमॅटो, रताळी, पालक, कोथिंबीर, दूध व दुग्धजन्य पदार्थ किंवा अंड्याचा पिवळा बलक इत्यादी मधून हे अजीवनसत्व मिळतं, ठीक आहे. जर अजीवनसत्व मिळालं नाही तर मग कोणता रोग होतो? रातांधळेपणा होतो, ठीक आहे. झिरोप्लॅमिया, शुष्क डोळे, ठीक आहे. तर अशा पद्धती कॅरेटोमॅलेशिया, ठीक आहे. अशा पद्धतीचे जीवनसत्व अच्या अभावी होणारे हे रोग आहेत, ठीक आहे. त्याचबरोबर बघा, ब जीवनसत्व. ब जीवनसत्व हे कशा कशातनं मिळतं? हिरव्या पालेभाज्यातनं ब जीवनसत्व मिळतं. मोड आलेली कडधान्य यामधनं ब जीवनसत्व मिळतं. त्याचबरोबर कठीण कवचाची फळे, काजू, बदाम, अक्रोड अशा पद्धतीची जी कठीण कवचाची फळे आहेत तर त्यामधून ब जीवनसत्व मिळतं. या ब जीवनसत्वाच्या अभावामुळं कोणकोणते डिसीज होतात? बेरीबेरी, ठीक आहे, पेलाग्रा होतोय, ठीक आहे, डायरिया, डिमेन्शिया, ठीक आहे. तर ही जीवनसत्व थोडक्यात ब जीवनसत्वाच्या अभावामुळं हे डिसीज होतात, ठीक आहे. तर हेही या ठिकाणी महत्त्वाचं आहे. मद्यपानामुळे जर समजा मद्यपान जास्त प्रमाणात केलं तर नायसिनचा अभाव होतो, ठीक आहे. त्याचबरोबर नायसिनच्या अभावी काय होतो? पेलाग्रा हा जो डिसीज आहे तर तो पेलाग्रा हा डिसीज कशाच्या अभावी होतो? नायसिनच्या, ठीक आहे. त्यानंतर बघा, क जीवनसत्व ॲस्कॉर्बिक ॲसिड, ठीक आहे. हे कशातनं मिळतं? आवळा असेल, पेरू असेल, लिंबूवर्गीय फळं, मग संत्री, लिंबू, ठीक आहे. कोबीमधनं मिळतं, शिमला मिरची इत्यादीमधनं हे क जीवनसत्व मिळतं. आणि जर समजा आपल्या शरीराला क जीवनसत्व मिळालं नाही तर काय होतं? स्क्रवी. स्क्रवी हा डिसीज होतो. ह्याची लक्षणं काय आहे? ती हिरड्या सुजून त्यातनं रक्त येतं, ठीक आहे, पंडुरोग किंवा अशक्तपणा, ठीक आहे, अशा पद्धतीची ह्याची लक्षणं आहेत स्क्रवी. ठीक आहे. त्यानंतर बघा ड जीवनसत्व म्हणजे कॅल्सिफेरॉल. हे कशातनं मिळतं? जे कोवळं सूर्यकिरण म्हणजे सकाळ सकाळचं जे कोवळं ऊन असतं तर यामधनं डी जीवनसत्व मिळतं. म्हणून लहान जे बाळं वगैरे आहेत तर त्यांना बघा आपण सकाळच्या, डॉक्टर सांगते सकाळच्या ज्या कोवळ्या उन्हात ठेवा थोडा वेळ, अर्धा पाऊण तास, त्या कारणामुळं, कारण ड जीवनसत्व हे मिळतं. त्याचबरोबर अजून अन्नातून कोणकोणत्या अन्नातून मिळतं? अंड्याच्या पिवळा बलकातनं मिळतं, माशामधनं मिळतं, पालेभाज्यामधनं अर्गोस्टेरॉल हे मिळत असते. ठीक आहे. तर हे थोडक्यात यामुळं ड जीवनसत्व मिळतं. आणि हे जर ड जीवनसत्व मिळालं नाही तर कोणते डिसीज होतात? मुडदूस होतो, मुडदूस होतो, हाडं अस्थिमृदुता, हाडं जी आहेत तर ती मृदू होतात. ठीक आहे. तर हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा ई जीवनसत्व टोकोफेरॉल. टोकोफेरॉल काय, हे कशातनं मिळतं? वनस्पती तेलातनं मिळतं, हिरव्या पालेभाज्यातून मिळतं. ठीक आहे. टोकोफेरॉल वनस्पती तेल किंवा हिरव्या पालेभाज्या. जर समजा हे मिळालं नाही तर या जीवनसत्वाचा अभाव निर्माण झाला तर वांझपणा येतो किंवा महिलांच्या बाबतीत किंवा वारंवार गर्भपात होत असतात, ई जीवनसत्वाचा अभाव असेल तर. ठीक आहे. त्याचबरोबर बघा के जीवनसत्व फायलोक्विनोन किंवा मायनेक्विनोन. ठीक आहे, फायलोक्विनोन किंवा मायनेक्विनोन. ठीक आहे. कशातनं मिळतं? पालक असतील, शतावरी असेल, कोबी असतील, पालेभाज्या असतील किंवा दूध, मांस, अंडी. बघा के जीवनसत्व कशातनं मिळतं? पालक, शतावरी, कोबी, पालेभाज्या, दूध, मांस, अंडी यामधून मिळतं. जर समजा हे मिळालंच नाही तर काय होतं? कोणता आजार होतो? हिमोफिलिया. ठीक आहे, हिमोफिलिया हा आजार होतो. ठीक आहे. तर बघा लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही आपली CETची पुस्तकं आहेत. जर हवे असतील, थोडक्यात यावर्षी नाही पण नेक्स्ट इयरला जर हवे असतील तर तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील.
कॅश ऑन डिलेवरीसुद्धा अव्हायलेबल आहे. ठीक आहे. तर जर कोणाला 2026-27साठी तयारी करत असेल तर त्यांना ही पुस्तके मिळू शकतील. ठीक आहे. तर बघा, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.